मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपले कर्म आपल्याला चांगले बनवायचे आहे, पण समोरची व्यक्ती चांगले कर्म करत नाही तर बरेचदा विचार येतो की समोरची व्यक्ती वाईट कर्म करत आहे, समोरची व्यक्ती ही नीट वागत नाही, खराब वागत आहे, म्हणजे चांगली वागत नाही. आणि असेही आपल्याला वाटते की ही व्यक्ती अशी वागत आहे म्हणून आपल्याला सुद्धा त्या पद्धतीने वागावे लागते, आपले सुद्धा वाईट कर्म होत आहे. आणि निश्चितच अशी समजूत करून घेऊन आपणही तसेच वाईट कर्म करायला लागतो. आपल्याला जर असे लक्षात आले की आपल्याकडून सुद्धा वाईट कर्म होत आहे, चांगले कर्म होत नाही, तर नक्कीच समोरच्या व्यक्तीला वाईट कर्म करू द्यावे, पण आपले कर्म वाईट होऊ नये याची दक्षता मात्र नक्कीच आपण नेहमी घेतली पाहिजे. कारण आपले वाईट कर्म झाले तर नक्कीच आपल्याला फळसुद्धा तसेच मिळेल, परिणामसुद्धा तसाच मिळेल. जीवनात आपलेही वाईट व्हायला सुरुवात होईल. आणि हे वाईट होणे कशावर निर्भर असते तर आपल्या कर्मावरती निर्भर असते. आपण वाईट कर्म करत गेलो तर नक्कीच त्याचा रिझल्ट, त्याचा परिणाम वाईटच होतो. म्हणून समोरची व्यक्ती वाईट कर्म करत आहे तर आपण लक्ष न देता आपले कर्म कसे चांगले आपल्याला करता येईल, शुद्ध करता येईल याचाच विचार आपण नेहमी ठेवला पाहिजे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.